नमस्कार, आपण पाहत आहात झुंजार मराठी न्यूज चॅनल. कोगनोळी श्री दत्तगुरू संस्थेचा 9वा वर्धापन दिन व सर्वसाधारण सभा संपन्न. सामान्य माणसाचे हित जोपासल्यामुळेच दत्तगुरूची गरुड झेप, केडी पाटील गुरुजी यांचे प्रतिपादन. संस्था अनेक आहेत. काही संस्था मोडकळीस आलेल्या पाहिल्या तर काही संस्था एकाच्या अनेक झालेल्या पाहिल्या. ज्यांनी स्वतःचे हित पाहिले त्या संस्था फार काळ टिकू शकल्या नाहीत. मात्र श्री सचिन खोत व निलेश खोत यांच्या दूरदृष्टीतून उभारलेली कोगनोळी श्री दत्तगुरू सौहार्द संस्था ही अशी संस्था आहे जिथे सामान्य माणसाचा विचार केला जातो. सर्वसामान्य माणसाला मदतीचा हात देऊन उद्योग व्यवसायामध्ये पुढाकार दिला जातो. आर्थिक व्यवहार याच्याबरोबरच समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदात्त भावनेने गोरगरिबांच्या वरती खर्च केला जातो. मग त्यामध्ये रक्तदान शिबिर, डोळे तपासणी शिबिर, कोगनोळी येथील 3 लोकांचे ऑपरेशन, अनाथ आश्रम येथील निराधारांना अन्न वस्त्र वाटप, वृक्षारोपण यासहित अनेक सामाजिक कार्य संस्थेच्या माध्यमातून केले जातात. म्हणून सचिन खोत, निलेश खोत व संस्थेने प्रत्येकाच्या मनामध्ये स्थान निर्माण केले आहे आणि याच विश्वासामुळे श्री दत्तगुरू सौहार्द संस्थेची गरुड झेप घेतल्याचे प्रतिपादन श्री केडी पाटील गुरुजी यांनी केले. ते कोगनोळी श्री दत्तगुरू क्रेडिट सौहार्द संस्थेच्या 9व्या वर्धापन दिन व सर्वसाधारण सभेप्रसंगी बोलत होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून उच्चांकी ऊस उत्पादक शेतकरी, सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेले विद्यार्थी विद्यार्थिनी, युवा उद्योजक यांचा श्री दत्तगुरू भूषण पुरस्कार देऊन सत्कार सन्मान करण्यात आला. यावेळी प्रकाश कदम सर, प्रसन्न कुमार गुजर यांच्यासह मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. संस्थेचा अहवाल वाचन जनरल मॅनेजर जगदीश तोडकर यांनी केले. याप्रसंगी बोलताना संस्थेचे संस्थापक श्री सचिन खोत म्हणाले, संचालक, ठेवीदार, सभासद, हितचिंतक, कर्जदार या सर्वांच्या प्रेमामुळेच दत्तगुरू संस्थेच्या यशाची घौडदौड सुरू आहे. सर्वांनी ठेवलेल्या विश्वासामुळे अजून काम करण्याची ऊर्जा मिळते. चालू मार्च अखेर सभासद संख्या 2851, एकूण शेअर भांडवल 80,76,000, राखीव आणि इतर निधी 3 कोटी 81 लाख, एकूण ठेव 163 कोटी 54 लाख, एकूण कर्ज 73 कोटी 78 लाख, बँक ठेव आणि गुंतवणूक 83 कोटी 19 लाख, खेळते भाग भांडवल 169 कोटी 34 लाख, तर या सर्वातून निव्वळ नफा 1 कोटी 17 लाख रुपये आहे. संस्थेच्या एकूण शाखा 7 असून पुढील काळामध्ये सर्वांच्या कृपाआशीर्वादाने अजून त्यांची वाढ होईल असे ते यावेळी बोलताना म्हणाले. या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक डॉक्टर प्रकाश कदम यांनी केले, तर सर्वांचे आभार IPSचे कुमार पिडा पाटील यांनी मानले. यावेळी माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव शिंगळे सर, सहसंस्थापक निलेश खोत, व्हाईस चेअरमन डॉक्टर महादेव मिरजे, माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, सुप्रिया काकासाहेब पाटील, आशाराणी पाटील, प्रसन्न कुमार गुजर, सुजय पाटील, प्राध्यापक ए. जे. पाटील सर, जगन्नाथ खोत, बाबुराव खोत, एल. आर. आबने अप्पाचीवाडी, बाळासाहेब कागले सर, शिवाजी खोत, बाळासाहेब हदीकर, सचिन इंगवले, प्रवीण पाटील, विजय खोत, विठ्ठल मुरारी कोळेकर, अनिल कोंडेकर, बाळासाहेब पाटील गुरुजी, आनंदा यादव हदनाळ, संभाजी पाटील, राजाराम पाटील कुर्ली, अमर शिंत्रे, अभिषेक निकाडे, रघुनाथ चौगुले, अक्काताई आनंदा खोत, शुभांगी खोत, रुपाली खोत, संस्थेच्या व्यवस्थापिका विदुला हेगडे यांच्यासह श्री दत्तगुरू संस्थेचे अधिकारी, कर्मचारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच स्पष्ट व बेधडक बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या झुंजार मराठी न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. झुंजार मराठी न्यूजसाठी कोगनोळीहून प्रीतम शिंत्रे.